Hello friends, welcome to our new vlog. तर तन्वीचा बड्डे होता आज आणि आम्हाला ना ऑलमोस्ट संध्याकाळ झालेली निघताना. मी पूर्ण झोपून घेतलेलं ह्या दोघींची वाट बघत, तर ह्या दोघी इतक्या लेट आल्या आणि आल्या. मग यांना जेवायचं होतं. छकुली काही जेवली नाही, ही जेवली. हिला मम्मीने जेवायला वाढला, राईस दिला आणि तिला कैरी प्रचंड आवडते, तिला कैरी दिली तर ती खूप खुश झालेली. आणि आम्ही रेडी होत होतो तर ऋषिकाने लिपस्टिक बघितली माझ्या हातामध्ये, तर ती इतकी रडायला लागलेली का मला हीच लिपस्टिक पाहिजे. तिला मी नादवत होते पण नाहीच, आणि जास्त लोक असले ना ती आती करते. मग तिला ती लिपस्टिक दिली मम्मीने आणि ती एका जागेवरती बसून मग हसत होती. त्यानंतर मग इथे मेकअप सेशन चाललेला. मग मी तर अशी नॉर्मल रेडी झालेले, मला फक्त हेअर्स करायचे होते आणि इथं शांत बसलेली छकुली. मग इथे ही दोघी मेकअप करतात ते दोघी जणी. तर ही कधीची वाट बघते का ही येईल आणि माझा मेकअप करेल. फायनली ही आली आणि मग हिचा मेकअप स्टार्ट झाला. मेकअप म्हणजे बेसिकच करायचं होतं, इतकं काय हेवी नाही. आणि बड्डे गर्ल बघा मस्त आपले कपडे घातलेत नॉर्मल, कारण की तिच्या गावी जायचं होतं आम्हाला बड्डेसाठी. तर आम्हाला बराच उशीर झालेला. मग आम्ही गाडीमध्ये बसलो, पूर्ण अंधारच दिसत असेल आणि एकदम शांत बसलेलो. मग नंतर आमची मस्ती सुरू झाली. मग इथे एका शॉपमध्ये थांबलेलो, खायला वगैरे घेतला आणि त्यानंतर म्हणजे जे जे खायला पाहिजे होतं ते सर्व इथूनच घेतलेलं आम्ही लोकांनी. म्हटलं आता कुठे थांबायलाच नको. मग गाडीमध्ये बसलो आणि अंधार इतका होता ना, कारण की सगळे गावाला कसं असतं लाईट तर नसतात आणि इतकं सामसूम वाटत होतं आणि त्यामध्ये आमचा इतका आवाज होता ना गाडीमध्ये, तर आम्हाला अजिबात शांत बसवत नव्हतं. त्यानंतर इथे घरी पोहोचलो. घरी पोहोचायला पण बराच उशीर झालेला. मग ऋषिकाने, ऋषिका झोपलेली, ऋषिकाने डेकोरेशन बघितलं, बलून्स वगैरे. मग ऋषिका खूप हॅप्पी झाली आणि हे सर्व डेकोरेशन आमच्या भाऊजींनीच केलेलं. मग ऋषिक ऋषिकाला बोलते तन्वीला कपडे घेतलेली, तर ती कपडे तिला दिली, माझ्या सिस्टरनेच घेतलेली कपडे. मग तिने मस्त चेंज केलं, तिची मी मस्त तयारी केली. त्यानंतर मग आल्यापासून पाणी नव्हते पिले, काय नाही. मग म्हटलं जराशी पाणी पिते. त्यानंतर मला ऋषिकाचं पण आवरायचं होतं. मग इथे ऋषिका एवढी खुश झालेली ना बाळाला पण भेटून, आम्ही पण मस्त खुश झालेलो. त्यानंतर इथे केक बाहेर काढला, तशी ऋषिकाचं त्या केकवरती नजरच होती का कधी ही लोकं केक कापतील आणि कधी मला देतील. तिला ॲक्च्युली तो केक कट करायचा होता. तिला असं झालं का तो केक माझ्याकडे द्या, आणि म्हटलं नको. मग तिला माझ्या सिस्टरकडे दिले आणि ती लगेच गेली. हा फायदा असतो मावशी असतात ना त्यांचा, म्हणजे आपण आपल्या बाळांना सहज त्यांच्याकडे देऊ शकतो आणि आपण जरासं तरी पाच दहा मिनटं चिल करू शकतो.
आणि युविका पण आज इतकी क्यूट दिसत होती ना, सर्वच आज एकदम क्यूट क्यूट दिसत होते. आणि ऋषिकाचं चाललंय इथे मी मध्ये जाऊ की नको.
हे खूप फायदा याचा.
मग तिला म्हटलं तू पण जा मध्ये आणि फोटो काढ, पण म्हटलं नको, फोटोच्या नादामध्ये ही पटकन केक ओढून घेईल आणि मग बसावं लागेल डोक्याला हात लावून.
मग मला काय टेन्शन नसतं कधी बाहेर गेलो ना माझ्या सिस्टर्स असल्यावरती. आणि ते तन्वीचा केक मस्त रेडी होता आणि ती सिक्स इयर्सची झालेली आहे, तर सिक्स नंबरची कॅन्डल आणलेली तिच्यासाठी.
मग म्हटलं ये इकडे. तिला मी जरी नादवायला बघत होते पण तिचं काय चाललंय तिलाच माहिती.
त्यानंतर मग इथे ऋषिका सारखी केककडे जायची, तिला म्हटलं नको, पण ती काय ऐकायलाच तयार नव्हती.
ती मस्त तिला कळालं बड्डे नाचायचं आहे, तिला सर्व माहिती होतं, गाणे पण लावलेले.
मग तन्वीची ना दोन तीन फोटो काढायचे होते, तिला म्हटलं जरा पोज दे, तर ते असे वेगळ्या वेगळ्या अँगलने पोज देत होते.
आणि तन्वी पण फुल फॉर्ममध्ये होती. तिचं असं चाललंय का पटापट केक कट करा. मग तन्वीच्या आजीने इथे तन्वीच्या आईने मस्त इथे तिचं औक्षण केलं.
मग ही माझी सिस्टर आली मध्येच, ती म्हटली थांब हिचा आणि हिचा फोटो काढूया.
त्यानंतर बऱ्याच बायका होत्या, तिचं औक्षण केलं आणि मी ऋषिकाला घेऊन खालीच बसलेले आणि ऋषिका पण मस्त माझ्या बाजूला बसलेली.
युविकाला ना फोटो अजिबात आवडत नाही काढायला, म्हणजे कधी पण मी तिचे फोटो काढते ना, मी रँडम क्लिक असतात ना तसेच घेत असते.
मला वाटलं आता ही केककडे जाणार नाही, पण बघा ती सारखी त्या केककडे जात होती. लहान मुलांचं कसं असतं, किती त्यांना ओरडलं किंवा काय केलं, त्यांना जे करायचं ते लोक ते करतातच.
आणि इकडे ऋषिकाचे पप्पा पण बसलेले, ते सारखी ती बड्डे कॅप आहे ना तिच्या डोक्यामध्ये घालत होते, पण तिला ती बड्डे कॅप नको होती, पण त्यांना ते कळलं नाही. याआधी तिने दोन कॅप आहे ना टोपी तिने त्या फाडून टाकल्या, मला माहिती होतं. मग तिचे पप्पा सारखे तिला ती टोपी घालतच होते. आणि इथे आमच्या दोघांचं काय माहिती काय बोलणं चाललेलं, आणि मी नंतर व्हॉइस ओव्हर करताना मी असेच हसले की आम्ही इतकं हसून पण बोलतो का, मला आश्चर्य वाटलं उलटं. पण मी त्यांना काहीतरी सांगत होते हेच बड्डेचं. मग आम्ही दोघांचं पण आमचं खूप गॉसिप चालू असतं. इथे ऋषिकाने स्वतःच ती टोपी घातली आणि मी पण खूप खुश होते, मला पण मस्त वाटत होतं. मग इकडे माझी सिस्टर गेले औक्षण करायला, तर तिचं असं होतं का माझा पहिला फोटो काढा आणि तो फोटो छानच यायला पाहिजे. सिस्टरमध्ये एक तरी सिस्टर अशी असतेच का परफेक्ट फोटो आला पाहिजे, अशी का मान केली, केस नीट सांग, असं सांग, तसं सांग. मग मी तर आता कंटाळाच करते तिचे फोटो काढायचा. मग ती माझ्या दुसऱ्या सिस्टरला सांगत असते का नीट फोटो काढ. आणि इथे हॅपी बर्थडे बोलताना डिअर तन्वी बोलायच्या ऐवजी मी <laughs> डिअर ऋषिका बोलले आणि त्यातल्या त्यात ते बर्थडे ब्लास्ट झाला. तर मग इथे खूप घाबरली ऋषिका. मग ऋषिकाला उचलून घेतलं आणि मला पण जरा असं वेगळं वाटलं का तन्वीचं नाव घ्यायचं तर ऋषिकाचंच नाव घेतलं मी. मग मी जराशी लांब पळाले तर हिला ऋषिकाला घेऊन, पण ऋषिकाला केक खायचा होता आणि ती इथे आली क्लॅप क्लॅप करायला. मग तिला केक दिला, तिला जरासं बाजूला घेतलं आणि त्यानंतर मग म्हटलं आता सर्वांना केक कट करून द्यावं, कारण की बऱ्याच बायका थांबलेल्या गावामधल्या, त्यांना घरी जायचं होतं, बराच उशीर झालेला केक कट करण्यासाठी. त्यामुळे मग इथे मी तिला म्हटलं माझ्या सिस्टरला की आपण आतमध्ये जाऊ आणि केक वगैरे कट करायला घेऊ. आणि छकुलीच्या हातामध्ये कॅमेरा होता, ती माझी कॅमेरा गर्ल होती आजच्या दिवसासाठी. मग इथे ऋषिकाने केक खाल्ला तर खाल्ला, लगेच तिच्या पप्पांना पण तिने थोडासा केक दिला. मग यांचा लाड बघा किती छान असतो. असा लाड माझ्यासोबत नाही करत, काहीतरी काम असलं असतं ना तेव्हा करते. आणि इथे बघा ह्या दोघांचं पण काय चाललंय, समीरचं आणि समीरच्या काकांचं. त्यानंतर इथे ना रे हिला तन्वीला गिफ्ट आणलेलं, तर मी ते ज्वेलर्सच्या पिशवीत ठेवलं, तर सर्वांना वाटलं काहीतरी गोल्ड असेल, पण तसं <laughs> नव्हतं. तिला हा पॅनो पाहिजे होता.
ती आमच्यासोबत दरवेळेस डीमार्टमध्ये यायची ना, तर तिला हे पाहिजेच असायचं. ती म्हणायची, काका मला हे घ्या ना, घ्या ना. पण घ्यायला काय नव्हतं, पण तिची मम्मी लगेच ओरडते का हे का घेतलं म्हणून. पण फायनली तिला ते दिलं. आणि ते बाळाचं कानातलं अडकलेलं तिच्या कपड्यांमध्ये, ती खूप रडत होती. त्यानंतर बघा इथे सर्व केक वगैरे कट करत होते. मग म्हटलं मी प्लेट सर्व बाहेर एका एकाला देते. आणि ते लहान मुलं पण होते आणि हे सर्व आई ते लोकं होते, त्यांना एक एक प्लेट दिलं. आणि माझ्या सिस्टरला सांगते अजून कोणाला द्यायचे काय ते सर्व. आणि आता बराच कचरा वगैरे झालेला. मग म्हटलं पहिलं खाऊन घेऊ आणि मग झाडू वगैरे मारू. मग इथे मी माझी प्लेट ना पहिलीच बाजूला काढलेली, जो चांगला पीस होता ना केकचा तो. मग इथे समीरला एक बाईट दिला, because photo आणि व्हिडिओ चाललेला त्यासाठी. मग इथे माझ्या सिस्टरला दिला. आणि आता छकुलीच्या हातामध्ये <laughs> कॅमेरा होता, मग कसं काय तिला देणार. तिला म्हटलं खा, तिला एक बाईट दिला, म्हटलं थांब कॅमेऱ्याला देते म्हणजे तू खाशील. मग अशी आमची मस्ती ना सारखी चालू असते. एखादा एक शब्द जरी.